श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. धुळे महासंस्कृती महोत्सव, धुळे जिल्हा ग्रंथोत्सव, धुळे जिल्ह्यातल्या 5 व्यक्तींना कृषी पुरस्कार, जलरथाचा प्रारंभ या होत्या गेल्या महिनाभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर नितीन जाधव.
महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि धुळे जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यात 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सव नुकताच घेण्यात आला. याचा समारोप गजल सम्राट भीमराव पांचाळ यांच्या शब्दसुरांची भावयात्रा या कार्यक्रमाने पोलीस कवायत मैदानावरील निसर्गरम्य वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी अभिनय गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपवन संरक्षक नितीन कुमार सिंह हे मान्यवर उपस्थित होते. 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सवात महाराष्ट्राची हास्य जत्रा, आयुष्यावर बोलू काही, वारी सोहळा संतांचा, मोगरा फुलला, शब्दसुरांची भावयात्रा यासह स्थानिक कलाकारांनी आदिवासी नृत्य, शिवकालीन शस्त्रकलेचे सादरीकरण, शहनाई तबला जुगलबंदी, शाहिरी शिवगर्जना, खानदेशी लोककला आणि अहिराणी लोकगीत, मराठी अहिराणी गीतगायन आणि नृत्य, भरतनाट्यम, काव्यमय संगीत कार्यक्रम, जात्यावरची गाणी, मारुतीची जत्रा हे बालनाट्य, शाहिरी जलसा, हिंदी मराठी गाण्यांची संगीतमय मैफिली, नाटिका, मल्लखांब, जगणं तुमचं आमचं काव्यवाचन, गायन मैफिली, महाराष्ट्र दर्शन, अभंग, महाराष्ट्राची संत परंपरा, लावणी, अहिराणी नृत्य, दिव्यांग विद्यार्थ्यांचे कार्यक्रम, बाहुल्यांचे विश्व, कठपुतली कार्यक्रम, बेलसर स्वारी नाट्य, कवी संमेलन, अरे संसार संसार या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या जीवनावर आधारित संगीत नाट्यमय कार्यक्रमांचे सादरीकरण झाले. या कार्यक्रमांना धुळेकरांनी 5 दिवस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. समारोप कार्यक्रमात नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी सादर केलेल्या स्वातंत्र्याच्या अमृतसाली चला पेटवू पुन्हा मशाली ही कविता सादर केली. उपस्थितांनी या कवितेस भरभरून दाद दिली. धुळे जिल्हा प्रशासन आणि जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने नुकताच जिल्हास्तरीय ग्रंथोत्सव घेण्यात आला. याचा शुभारंभ ग्रंथदिंडी काढून करण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी परिसंवाद, बहुभाषिक कवी संमेलन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमाने समारोप झाला. या समारोप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, ज्येष्ठ साहित्यिक रमेश भोसे, ज्येष्ठ कवी जगदीश देवपूरकर, जिल्हा नियोजन अधिकारी श्रीमती ममता हटकर, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, जिल्हा ग्रंथालय अधिकारी चंद्रशेखर ठाकूर, खानदेश साहित्य संघाचे अध्यक्ष डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अविनाश बदाणे यांच्यासह साहित्यिक, कवी, ग्रंथप्रेमी, नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. शेतीपूरक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी बांधव आणि संस्थांना महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत विविध पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात येतो. महाराष्ट्र शासनाकडून सन 2020, 2021 आणि 2022 या 3 वर्षांचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. त्यात धुळे जिल्ह्यातील 5 व्यक्तींना कृषी पुरस्कार जाहीर झाला आहे.
यात वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी सर्वसाधारण गटासाठीचा पुरस्कार धुळे तालुक्यातील मुकटी येथील वसंतराव भिकनराव साळुंके आणि कुसुंब्याचे महेंद्र निंबा परदेशी यांना सन 2020 या वर्षासाठीचा पुरस्कार जाहीर झाला आहे. तर सन 2021 या वर्षासाठीचा शिंदखेडा तालुक्यातील बेटावदचे दिनेश नारायण माळी तसेच सन 2022 साठीचा यशवंत निंबा महाजन यांना जाहीर झाला आहे. तर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार सन 2020 या वर्षासाठी शिंदखेडा तालुका कृषी अधिकारी विनय अरविंद बोरसे यांना जाहीर झाला आहे. अशी माहिती नाशिक विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ यांनी दिली आहे. ग्रामीण भागात लोकसहभागातून शाश्वत पाणी पुरवठा, गावातील पाण्याचे स्रोत शाश्वत स्वरूपात निर्माण करून बळकट करणे या उद्देशाने जल जीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन टप्पा 2, गाळ मुक्त धरण, गाळयुक्त शिवार आणि जलयुक्त शिवार या योजनाविषयी ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती होण्यासाठी राज्य शासनाच्या पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाकडून जलरथाच्या माध्यमातून प्रचार प्रसिद्धी करण्यात येत आहे. यासाठी धुळे जिल्ह्यातील 4 तालुक्यांसाठी तयार करण्यात आलेल्या या जलरथांचा शुभारंभ नुकताच धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्यासह मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला. हे होते धुळे जिल्ह्याचे वार्तापत्र संक्षिप्त स्वरूपात. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.